अनाथ आश्रमास भेटली 60 नंबरची सून. कैलासवासी सौ सुरेखा व कैलासवासी श्री सुधाकर सोनवणे यांचा मुलगा चिरंजीव तुषार पालक माता-पिता परमपूज्य स्वामी वासुदेव नंदगिरी बहुरूपी महाराज यांचा 60वा पुत्र ची सौका मुग्धा सौ मीनाबाई व श्री लक्ष्मण हरी बिरारी यांची कन्या. 15 वर्षापूर्वी तुषार सुधाकर सोनवणे हा 7 वर्षाचा मुलगा आपल्या अनाथ आश्रमात नातेवाईक मंडळींनी आणून सोडला. तुषारने पदवी शिक्षण पूर्ण करून टेलरिंग काम शिकला. आज मुग्धा ही आम्हाला लक्ष्मीच्या पावलांनी आम्हाला 60 नंबरची सून म्हणून भेटली, असे प्रतिपादन अनाथांची व वृद्धांची आई हरिभक्त पारायण संगीतामाई दिलीप गुंजाळ यांनी सांगितले. आश्रमीय सचिव श्री दिलीप बाबूराव गुंजाळ यांनी आपल्या अनाथ आश्रमाच्या माध्यमातून 104 अनाथ मुलींचे लग्न केले, तर 60 अनाथ मुलांचे लग्न केले आहे. 104 जावई व 60 सुनांचे आम्ही सासू सासरे झालो व अनेक नातवांचे आजी आजोबांचे भाग्य मिळाले आम्हाला, असे प्रतिपादन माई व गुंजाळ सर यांनी केले.
वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवही सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि शूरवीरांच्या रक्ताने माखलेली ही भूमी, या भूमीमध्ये आज हा विवाह संपन्न होत आहे. ज्याप्रमाणे दोन हात असतात परंतु कृती एक असते, पाय दोन असतात पण रस्ता एक असतो, त्याचप्रमाणे शिंपले दोन असतात पण मोती एक असतो. त्याचप्रमाणे आज सोनवणे आणि बिहारी परिवार या दोन्ही दाम्पत्यांना विवाह बंधनामध्ये बांधण्यासाठी इथे उपस्थित झालेला आहे. त्याचबरोबर चिरंजीव प्रतीक आणि ची सौका मुग्धा हे दोघं आज विवाह बंधनामध्ये बंदिस्त होणार आहे. यासाठी सर्व जय जनार्दन अनाथ विद्यार्थी वृद्धाश्रम गोशाळा तसेच गुंजाळ परिवाराकडून या दोघांनाही शुभ विवाहाच्या शुभेच्छा देऊया. तसेच तुम्ही सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने आपण यांना शुभ विवाहाच्या शुभेच्छा देऊया की यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं हो. तसेच जी सौका मुग्धा ही आमच्या सोनवणे परिवारात येऊन या सोनवणे परिवारामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर संपन्न गुणवंत होत जावो अशीच भगवंत पांडुरंग परमात्म्या चरणी तसेच सद्गुरू जनार्दन स्वामींचरणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि या शिव मुहूर्ताच्या यांना खूप खूप शुभेच्छा.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.